म्हणून संघटनेशी राहा, संघटनेत राहा, एकमेकाशी जोडा, मोठेपणा विसरा. असेल आपल्याकडे श्रीमंती, असेल विद्वत्ता, सगळं काही जे असेल ते असेल, पण एकमेकाशी कनेक्ट राहा, एकमेकाशी विचाराने राहा. कारण वेळ पडल्यावर पैसा कामी देत नाही, वेळ पडल्यावर माणसंच जवळ लागतात. ध्यानात ठेवा, माझं बोलणं कळतंय? माणसंच लागतात. माणसं किती तोडणार आहात मला सांगा, तोडून तोडून माणसंच लागतात वेळेला. पैसा राहील बँकेमध्ये, काय करणार त्याचं? अरे बँकच राहिली नाही तर पैसा कुठून राहील? म्हणून एकत्रित राहा, संघटित राहा, एकमेकाला मान द्या, एकमेकाला सन्मान द्या, एकमेकासंग प्रेमाने राहा. किती दिवस जगायचे आपल्याला? माझा विषय असा चालला होता, काय विषय होता? भोळ्या माणसांना त्रास होतो. शक्ती बी पाहिजे आणि भक्ती बी पाहिजे. म्हणून तुकाराम महाराजाची भक्ती आणि छत्रपती शिवाजी महाराजाची शक्ती, तेव्हा या राष्ट्राची प्रगती. ध्यानात ठेवा, प्रगतीसाठी दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. मला एक गोष्ट सांगा, जर सगळ्या जगातले तरुण, तरुण म्हणतो, ज्यांना आणावं लागत नाही धरून ते तरुण. मला कधी कधी वाटतं तुम्हाला भाषाच कळत नाही की माझी. ज्यांना संध्याकाळी घरी आणावं लागत नाही धरून, ज्यांना, रिपीट करू परत, ज्यांना हाताला धरून संध्याकाळी घरी आणावं लागत नाही ते तरुण. या देशातले सगळेच तरुण जर श्री ह.भ.प. शिवाजी महाराज वटंबे सारखे जर सगळेच कीर्तनकार झाले आणि सगळेच जर कथाकार झाले तर सीमेवरती लढायचं कोणी सांगा? सीमेवरती दुश्मनाची गोळी कोणी खायची बोला? सीमेवरती दुश्मनासंग लढायचं कोण? सगळे जर भजन कीर्तन करू लागले तर देशाचं रक्षण कोण करील? आणि जर देशाचं रक्षण करायला कोणीच बॉर्डरवर गेलं नाही तर तुमचं भजन तरी नीट होईल का? तुम्हाला भजन तरी करता येईल का? म्हणजे याचा अर्थ बॉर्डरवर कोणत्या तरी आईचं लेकरू बंदूक घेऊन उभं आहे म्हणून तुमची आमची कथा इथं चालू आहे. ध्यानात ठेवा, कोण्यातरी कुटुंबातलं कोण्यातरी आईने, कोण्यातरी वडिलाने आपल्या छातीवर दगड ठेवून आपलं लेकरू दुश्मनाशी लढायला सीमेवर पाठवलं म्हणून आपण कथा ऐकतो ना. बरं, तिथं उभं राहणं सोपं आहे काय? जेवण करून घरी झोपल्यासारखं आहे काय? अरे डोळ्यात तेल घालून कधी दुश्मनाची गोळी छातीचे तुकडे करून जाईल याची गॅरंटी नाही. कोण कधी येऊन शिर कापून नेईल याची गॅरंटी नाही. कधी आतंकवादी येऊन, अरे भर दिवसा 19, 18, 18, 19 लोकांना गोळ्या घातल्या ना.
लक्षात येते का? ज्या वेळेला एक सैनिक सीमेवरती उभा राहतो, तो सैनिक फक्त त्याच्या डोळ्यापुढे आपली पत्नी, आपला मुलगा, आपलं कुटुंब नसतं, तर संपूर्ण भारत देश म्हणजे हे त्याचं कुटुंब असतं. आणि ज्या वेळेला ते मरतं, एखाद्या वेळेला गोळी लागली, खाली पडलं, पडल्याबरोबर आपल्या शेजारी मित्राला सांगतं, मित्रा एक काम कर, काय मी तर भारत मातेची सेवा करता करता आता धारातीर्थी पडणार आहे, पण एक गोष्ट ध्यानात ठेव, शेवटचा आतंकवादी मारेपर्यंत इथून हलायचं नाही, भलेही श्वास निघून गेला तरी चालते, इथून पुढची जबाबदारी तुमची. हे मेरे वतन के लोग,
आँखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों,
टाळी टाळी भारत देशासाठी टाळी वाजवा, झोप लागते काय तुम्हाला? जय हो.
शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हमारे खतरे में पड़ी आज़ादी, जब घायल हुआ हमारे खतरे में पड़ी आज़ादी।
जय हो.
जब घायल हुआ हमारे खतरे में पड़ी आज़ादी, जब तक की सांस लड़े वो, जब तक की सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी।
जय हो.
संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी। जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन को लोगों, जरा आँखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा करो कुर्बानी।
ए मेरे वतन के लोगो, आम्हाला फक्त हे एकाच दिवशी आठवतं. कोणत्या दिवशी? ओ टेंभुर्खडीकर, कोणत्या दिवशी? फक्त 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला. बाकी आमच्या संसारात आम्ही मस्त आहोत. ए मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी. संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो. आपल्या जवान मित्राला सांगतो ते, बाबा इथून पुढची जबाबदारी तुमच्यावर आहे. कर चले हम फिदा जानो तन साथियो, कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. मी हे सगळं का सांगितलं त्याचं उत्तर आहे.